नमस्कार मित्रांनो, आज सकाळची सुरुवात आणि छोट्याशा ब्लॉगचा एक प्रयत्न. मित्रांनो, सकाळी उशिरा उठलो कारण रात्री पाऊस होता आणि बाहेर येऊन पाहतो तर मस्त पूजा अर्चा झालेली होती. सवय आहे आपल्याला बाहेर येऊन मस्त फुलं पाहायची, ताजे ताजे उमललेले सकाळच्या सूर्यकिरणात. परंतु आज फुलं सर्व नेलेले होते, भरगच्च झाडाला फुलं नव्हते, कारण येटाळ्यातलं महिला मंडळ जे आहे पूजे पूजा अर्चा करणार ते फुलं घेऊन जातात, सर्वांच्याच कामी ते फुलं येतात. पण वातावरण एकच नंबर होतं, वातावरण एवढं बढिया वाटत होतं आज, मन कसं प्रसन्न झालं होतं. आणि एवढ्या प्रसन्न वातावरणातनी असं आज आज शेतात जाणंही नव्हतं, कारण शे वावरा शेतातले सर्व कामं ठप्प आहेत आज. मग बाहेरचं वातावरण बघितलं मस्त आणि घरात आलो. परत घरात यायला निघालो, घरात यायला निघालो तर अरे बाप रे बाप, घरात येऊन पाहतो तर बाप्पा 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 बाप्पा, सापाचं पिल्लू डान्स करून राहिलं होतं खूप. मग तोही आनंद वेगळाच. आणि मस्त त्याचा व्हिडिओ घेतला, व्हिडिओ घेतला आणि त्याला सुखरूप घराच्या बाहेर काढलं केरसुनीत टाकून. आणि मग ब्रश घेतला आणि आलोय स्लॅबवर दात घासायला, ब्रश करायला. ब्रश केला, ब्रश करत मस्त प्रसन्न वातावरण खूप चांगलं वाटत होतं, कारण शेतकऱ्याला खूप आनंद झाला ना या पाण्यापासून. पाऊस चालू झाला, मस्त पेरणी आटोपली, मन प्रसन्न होतं. मग घरात आलो, घरात आलो परंतु डोक्यात एक विचार होता की रात आपल्याला शेतात जाच लागेल, वावरात तर जाच लागेल, कारण तूर डोबलेली आहे, सोयाबीन पेरलेलं आहे, कपाशी लावलेली आहे, पेरणी आटोपलेली आहे. तर मग आता तिथं डुकरानं काय कार्यक्रम केला काही माहीत नाही, इथं बस तिथं बस विचार करत करत मग आला चहा. वावरात जाण्याचा विचार डोक्यात चालू, वावरात एक चक्कर माराच लागते, कारण का वावरात गेल्याशिवाय मन थारी थांबत नाही. कारण डुकरानं तूर खाल्ली की रोयानं तुडवण ताळवण केलं, परंतु गाडी नव्हती, गाडी आपली होती गॅरेजवर, आपली गाडी तर गॅरेजवर आहे. मग आता गाडी नाही जायला, जायला गाडी नाही तर आता गाडीच्या शोधात तर निघाच लागन. कुणाची न्याव कुणाची न्याव या शोधातनी घराच्या बाहेर पळायचा विचार चालू केला. मग गाड्या दिसत होत्या रोडनं, पण मग निघालो मी घराच्या बाहेर. घराच्या बाहेर निघालो, इकडे तिकडे गाड्या पाहून राहिलो. चला म्हटलं आता कुणाच्या तरी गाडीवर आपण हात मारायचाच, गाडी कुणाची तरी घेऊन जायची, एकच चक्कर मारून यायची, काय अर्ध्या तासाचा अर्ध्या पाऊण तासाचा विषय आहे, एका तासात गाडी परत आणून देता येते. घरी एक स्कूटी होती तिथे, तर त्या स्कूटी शेताच्या रस्त्यानं जमत नाही, वावरा शेताच्या. मग मला शेजाऱ्याची समोरची गाडी दिसली, मग मी समोर आलो. समोर आलो तर गाड्याच गाड्या दिसून राहिल्या मला, मस्त चार पाच गाड्या आपल्या घरासमोर उभ्या होत्या. काही बाजूला एक शेजाऱ्याचं बांधकाम चालू आहे, त्यातही तिथंही गाड्या होत्या. असं मनात वाटलं की एखाद्याच्या गाडीला चाबी जर असली तर आपण गाडी घेऊनच जा. हां, मग नाही, ही हक्काची गाडी दिसली. मग ही गाडी म्हणजे निकूच्या बाबाची, ही निकू, आणि निकूची गाडी माझ्या हक्काची, कधी काम पडलं माझी गाडी नसली तर मी तेच घेऊन जातो. पण निकूनं तिकडे मुंडकं फिरवलं, तिकडे तोंड फिरवलं, तिला वाटलं मामा आता आपला गाडीलेच आलेलेच वाटते.
मग अमर दिसला. अमरले चाबीच मागितली. अमरनं फाटकन चाबी आणून दिली आणि मारली सेल्फ आणि गाडी पलटवली घराच्या दिशेनं. मग विचार केला घरी जाऊन काही फायदा नाही, टाइमपास करून काही फायदा नाही, पाऊस अजून चालू होईल तर वावर वावरातली चक्कर होणार नाही. आणि गाडी काढली आणि सरळ निघालो थेट म्हणजे थेट म्हणजे थेट वावरात. मित्रांनो नमस्कार, जय जवान जय किसान. बघूया वावरात गेल्यावर आता काय होते.